नमस्ते मित्रांनो, Aamchya NewSmartTrick या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी गेल्या 2-3 वर्षापूर्वी महापरीक्षा पोर्टल बंद होऊन त्या जागी जी ऑफलाईन परीक्षा आहे ती ऑफलाईन परीक्षा घ्या असे म्हणत होते, तेच विद्यार्थी आता MPSC मार्फत परीक्षा घ्या असे म्हणत आहेत. त्याचे कारण आहे की आपण आता या व्हिडिओमध्ये पाहू. तर 28 फेब्रुवारी रोजीची आरोग्य विभाग भरती परीक्षेमध्ये जो खूप जिल्ह्यांमध्ये गोंधळ झाला होता, हे आपण 1 ते 2 दिवसापासून पाहत आहे. खूप जणांचे म्हणणे आहे की प्रश्नपत्रिका फुटल्या व सील तोडलेल्या प्रश्नपत्रिका दिल्या. आता काही विद्यार्थी म्हणत आहेत की आरोग्य विभाग भरती रद्द होऊन तसेच ZP परीक्षा व आरोग्य विभाग भरती MPSC मार्फत घ्या. परंतु जर MPSC मार्फत घ्यायचे म्हटले तर अगोदरच फॉर्म भरून 2 ते 3 वर्षे झाले आहेत आणि पुन्हा MPSC मार्फत जर परीक्षा घ्यायच्या म्हटलं तर यात पुन्हा 1 ते 2 वर्ष जाणार आहेत. सगळे नियोजन करण्यात 1 ते 2 वर्ष नक्कीच जाणार. एकतर विद्यार्थ्यांचे वय वाढत चालले आहे. कोणतीही परीक्षा असो, ZP किंवा आरोग्य विभाग भरती, त्यात 10 ते 20% भ्रष्टाचार होतोच असं माझं वैयक्तिक म्हणणे आहे. MPSC मार्फत परीक्षा घेण्यास नकार नाही, पण फॉर्म भरून 2 ते 3 वर्ष झाले आहेत आणि नंतर 1 ते 2 वर्ष MPSC ला परीक्षा घ्यायला लागणार किंवा किती वर्ष लागेल सांगता येत नाही. MPSC मार्फत परीक्षा घ्या, पण जे हे आत्ता आपण फॉर्म भरलेले आहेत आपण 2019ला, त्या व ZP परीक्षा होऊ द्या एकदा. मग ह्या परीक्षा झाल्या की MPSC मार्फत नंतर ज्या परीक्षा होतील, नवीन ज्या जाहिराती येतील त्या ज्या आहेत जाहिराती त्या MPSC मार्फत भरण्यास काय हरकत नाही. नाहीतर जसं महापरीक्षा बंद करून ऑफलाईन परीक्षा घ्या असे जे विद्यार्थी म्हणत होते त्यांनी पाहिलं असेलच की किती वर्षे वाया गेली मुलांची. त्यामुळे आता जे फॉर्म भरले आहेत त्याच्या परीक्षा होऊ द्या व जे नवीन जागांनंतर भरायच्या असतील त्या MPSC मार्फत भरा. यावर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे म्हणणे आम्हाला एका विद्यार्थ्यांनी सांगितले आहे, तेच आम्ही तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे जे तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.